पहिला पाऊस पडतो ना, तेव्हा काहीतरी वेगळंच वाटतं. हवा थंड होते, मातीचा सुवास मनाला स्पर्श करून जातो आणि आठवणींचे ढग डोळ्यात उतरतात. राधा खिडकीत उभी होती. समोरच्या आकाशात काळे ढग दाटले होते आणि पहिल्या सरींनी झाडाची पानं चमकून गेली होती. हातात गरम चहा होता, पण मन मात्र कुठेतरी दूर हरवलेलं. तिला आठवत होता तो अभिजित, कॉलेजच्या दिवसातला तो पावसाळा, जिथे पहिल्यांदा ते दोघं एकत्र भिजले होते. छत्री होती एकच आणि त्याने सहज तिच्या खांद्यावर ठेवली होती. त्या क्षणी वेळ थांबला होता. त्याचं हसणं, त्याचे शब्द आणि तिचं लाजणं सगळं पावसाच्या सरींनी ओलं झालं होतं. आज दहा वर्षांनीही त्या आठवणी ताज्याच होत्या. राधा लग्न करून दुसऱ्या शहरात गेली होती. आयुष्य चांगलं चाललं होतं, व्यवस्थित, पण काहीतरी रिकामं होतं मनात. पावसाचा आवाज आला की ते रिकामेपण अधिक जाणवायचं. अचानक मोबाईलचा आवाज आला. हॅलो राधा, ओळखलं का? क्षणभर तिला काही सुचलंच नाही. पण ती ओळखीची हसू असलेली आवाजाच्या नादात तिला सगळं आठवलं. अभिजित, त्याने सांगितलं, आज पुण्यात आहे आणि पहिला पाऊस पाहून तुझी आठवण आली म्हणून फोन केला. राधा काही बोलू शकली नाही. फक्त खिडकीतून बाहेर पाहत राहिली. पाऊस आता मुसळधार कोसळत होता. दोघं थोडं बोलले. आयुष्य, जबाबदाऱ्या, आठवणी, शब्द कमी पण भावना भरपूर. जसं त्या पहिल्या पावसात होतं तसंच आज पुन्हा काहीतरी जागं झालं होतं मनात. संवाद संपला, पण मन मात्र थांबत नव्हतं. पाऊस अजूनही चालू होता आणि राधाच्या चेहऱ्यावर ओल्या सार सरीसारखं हसू उमटलं होतं. तिला जाणवलं, काही नाही संपत नाही, ती फक्त आठवणीत हरवतात आणि पाऊस आला की पुन्हा जागी होतात. तर कशी वाटली कविता नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कधी कधी पावसात फक्त पृथ्वीच नाही, मनही भिजलं. ते भिजलेलं मनच खरं हरवलेलं मन असतं. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाय व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार तुम्हा सर्वांचे. कशी वाटली कविता?